नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला मनापासून खूप thank you म्हणायचं आहे. तुमचे खूप खूप आभार. आपलं Shaj Collectionच्या यूट्यूब चॅनलचे 10,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या विश्वासाने तुम्ही आम्हाला ऑर्डर देता, आपण काही एकमेकांना भेटलेलो नाही आहोत तरीसुद्धा पैसे पहिले पे करता, ॲड्रेस देता आणि मग तुम्हाला पार्सल जेव्हा मिळतं तेव्हा लोकांचे रिव्ह्यू ऐकायला खूप मजा वाटते. ऑर्डर देतात तेव्हा लोकांना बऱ्याचदा धाकधूक असते की अरे बापरे, पार्सल येईल की नाही, येईल की नाही. आणि मग बऱ्याचदा काही काही काकी ताई मला मेसेजेस करतात आणि सांगतात, फोन करतात की घरचे नको म्हणतात तरी पण मी विश्वास ठेवून तुम्हाला ऑर्डर देते, तर नक्की माझं पार्सल पाठवा. आणि मग त्या सगळ्यांचे जेव्हा रिव्ह्यू येतात की पार्सल आलं, खूप छान आहे किंवा त्यांना कसं वाटतंय, तर त्या सगळ्याबद्दल खूप खूप thank you. आणि ज्या ज्या ताईंनी माझ्याकडनं मंगळसूत्र किंवा कुठलेही दागिने घेतले असतील तर जेव्हा कधी तुम्ही ते घालाल तर मला नक्की फोटो पाठवा. म्हणजे आपण आपल्या Shaj Collectionच्या या फॅमिलीचा एक दिवस असा पण व्हिडिओ बनवू की आपल्या सगळ्या कस्टमर्सने, आपल्या सगळ्या ताईंनी हे मंगळसूत्र, हे दागिने घालून किती छान त्या दिसतायत असं. सो आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा मंगळसूत्राचा घेऊन आलेले आहे. अतिशय सुंदर छान क्वालिटीची मंगळसूत्र, वेगवेगळे पॅटर्न, डिझाईन्स, पेंडंट असं सगळं मिक्स कॉम्बिनेशन आपण घेतलंय. मी स्वतः घातलं आहे ते अतिशय सुंदर असं महालक्ष्मीचं पेंडंट आणि त्याला तसेच मॅचिंग असे कानातले आहेत. बघा, महालक्ष्मीचेच आहे, त्याला छान असं खाली घुंगरूचं असं लटकन आहे. ह्या सेटची किंमत आहे 400 रुपये फ्री शिपिंगमध्ये. जर तुम्हाला हे ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. अतिशय सुंदर क्वालिटी आहे, प्रीमियम क्वालिटी, मायक्रो पॉलिश. महालक्ष्मीचं पेंडंट, महालक्ष्मीचे कानातले, 400 रुपये फ्री शिपिंग. जी लेंथ हवी ती लेंथ मिळेल, 30, 36, 18 जे तुम्हाला हवं ते 400 रुपयामध्ये. सो व्हिडिओला सुरुवात करूया. आता काही लाईन्स काहींच्या ओळखीच्या असतील, पेंडंट्स ओळखीचे असतील, पण मग आपण कॉम्बिनेशन्स चेंज केलेले आहेत. प्राइजेस कॉम्बिनेशननुसार बदलतात, कारण काही पेंडंट, काही लाईन्स स्वस्त, काही महाग अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये येतात. एवढे सगळे एकाच व्हिडिओ दाखवून होणार नाहीत, प्रयत्न करूया. लाईनचा लुक बघून घ्या मंगळसूत्राचा. 580 रुपये फ्री शिपिंगमध्ये असणारं हे मंगळसूत्र, सुंदर क्वालिटीचं पेंडंट, त्याला 5 लाईनमध्ये ही लाईन लावलेली आहे. चैन हा मध्ये चौकोन आहे. ही लाईन अशी मी लास्ट टाइम पण दाखवली होती. 580 रुपीज फ्री शिपिंग. 36 इंचापेक्षा थोडंसं लॉंगच जाईल हे. 38 इंचा वगैरे ज्यांना मंगळसूत्र हवंय त्यांनी प्लीज हा ऑप्शन लक्षात ठेवा. ह्याच्यासोबत earrings येणार. स्क्रीनशॉट घेणं कंपल्सरी आहे. 580 रुपीज, 36 इंचेस मंगळसूत्र.
नेक्स्ट मंगळसूत्राला gold पेंडंट छोटवाला लावलंय आपण. क्वालिटी अतिशय सुंदर आहे. लाईन बघून घ्या विथ पेंडंट. थोडंसं सरळ करते ह्याला. विथ earrings मंगळसूत्र अतिशय सुंदर क्वालिटी. लाईन बघा, मध्ये हे पाईपचे छोटे छोटे असे मणी आहेत, मग मध्ये ही चैन आहे, पुन्हा हा पाईपवाला सेक्शन आहे. चैन बघा, जॉईंट असतात तीनही इकडनं. लेंथ ह्याची सुद्धा 36 इंच कंप्लीट फुल लेंथ मंगळसूत्र आहे. प्राइस असणार आहे 480 रुपीज फ्री शिपिंग. 480 रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणारं मंगळसूत्र. नेक्स्ट पुढचा पॅटर्न बघूया. वाटी पॅटर्नमध्ये आहे, म्हणजे पेंडंटच आहे पण त्याला वाटीचा शेप दिलाय आपण. आता ह्या वाट्यांमध्ये पण ना थोडी थोडी डिझाईन कधी कधी ना वेगळी येते. कानातलं पडलं. समजा कधी एखादी डिझाईन अवेलेबल नसेल तर त्याला तुम्ही दुसऱ्या ऑप्शनची वाटी घेऊ शकता. मध्ये लाल डॉट असल्यामुळे वाट्यांचं डिझाईन खूप सुंदर जातं. 4 लाईन मध्ये येणार, गोल्डन मण्यांचा पॅच आहे, मग पुढे छोटेसे पाईपवाले मणी आहेत, पुन्हा गोल्डन मणी. असं हे मंगळसूत्र आहे. 36 इंच फुल लेंथ mangalsutra with earrings येणार. प्राइस असणार आहे 450 रुपये, 450 रुपीज फ्री शिपिंग. सगळे मंगळसूत्र फ्री शिपिंग मध्येच आहेत. नेक्स्ट मंगळसूत्र बघा, चैनवाला पॅटर्न आहे. चंद्रकोराचा आपण ह्याला पेंडंट लावलंय, विथ earrings येणार. चंद्रकोराचं पेंडंट विथ earrings अतिशय सुंदर आहे. चैन काळेमणी चैन काळेमणी चैन असं 5 लाईन मध्ये मंगळसूत्र येणार आहे. 36 इंच उंची असणार आहे. ज्यांना हे असं मंगळसूत्र हवंय, सिंपल आहे, लाईट वेट आहे मंगळसूत्र. 430 रुपये फ्री शिपिंग मध्ये जाणार हे मंगळसूत्र आहे. अतिशय सुंदर क्वालिटी. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला पाठवा, जेणेकरून तुम्ही ऑर्डर करणं तुम्हाला सोपं जाईल. आता जो पॅटर्न दाखवला त्याचा उलटा पॅटर्न. आता ज्या पॅटर्नमध्ये दाखवला त्याच्यात चैन बाजूला होती, काळ्या मण्यांची लाईन आतमध्ये होती. ह्याच्यामध्ये बघा काळ्या मण्यांची लाईन बाहेर आहे, मग चैन काळेमणी चैन काळेमणी, पुन्हा हे 5 लाईन मंगळसूत्र आहे. earrings पण दाखवते.
सूप पेंडंट आहे आपल्याकडे हे सुपाच्या आकाराचं, विथ इयरिंग्ज येणार आहे मंगळसूत्र. 36 इंच फुल लेंथ मंगळसूत्र अवेलेबल आहे. 430 rupees free shipping. 430 बघून घ्या, 430 रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणार. छान क्वालिटी आहे, अतिशय फ्लेक्झिबल मंगळसूत्र, कडक राहणार नाहीये. नेक्स्ट, आज बरेचसे पॅटर्न हे चैन आणि काळ्या मण्यांच्या कॉम्बिनेशन मधले आहे. गोल पेंडंट, त्याचे फ्लावरवाले त्याला कानातले छोटेसे, एक मिनिट हा, बघा सुंदर डिझाईन आहे. मंगळसूत्राची प्राइस असणार आहे 450 रुपये. चैन बाजूला आहे आणि मध्ये दोन काळ्या मण्यांची लाईन आहे आणि त्याच्यामध्ये पण थोडे थोडे गोल्डन मणी आहेत बघा. सुंदर डिझाईन आहे. फुल लेंथ 36 इंच मंगळसूत्र येणार, एखादा इंच वाढेल, कमी नाही होणार. 450 रुपये free shipping, 450 rupees free shipping. Next, सुरुवातीला दाखवला तोच पॅटर्न, पण याच्यात जरासा डिझाईनमध्ये फरक आहे. ज्यांना 38-40 इंच मंगळसूत्र हवी असतात प्लीज त्यांच्यासाठी हे ऑप्शन्स आहेत. 38 इंचामध्ये जाणारं मंगळसूत्र, पेंडंट बघून घ्या आधी, विथ इयरिंग्स आहे. प्राइस असणार आहे 580 रुपीज फ्री शिपिंग, 580 रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणार मंगळसूत्र. 5 लाईनमध्ये आधी काळे मणी आणि गोल्डन मण्यांचा पॅच आहे, मग चैन आहे आणि इथे बघा पुढे क्रॉस लाईन आहे. शंकरपाळीच्या डिझाईनचं आपण मंगळसूत्र सेल करतो ना, तो पार्ट आहे. भरपूर मोठं आहे मंगळसूत्र, अतिशय छान आहे, सुंदर जाणार. ज्यांची हाईट आहे खूप, ज्यांना असं खूप लेंदी मंगळसूत्र घालायला आवडतं, 38-40 इंच विचारतात, त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. 580 rupees free shipping, 38 inches mangalsutra, त्याच्यापेक्षा एखादा इंच जास्त असेल, कमी असणार नाही. नेक्स्ट अगेन 5 लाईन मंगळसूत्र, ज्याला आपण वाटीवाला पेंडंट लावलेला आहे. मी इयरिंग दाखवते याचे, एकच दाखवते कारण की मग सगळं पुन्हा काढावं लागतंय. बघा 5 लाईन मध्ये वाटीवाला डिझाईन, वाटीवाला डिझाईनचा पेंडंट आहे ह्याला, अतिशय सुंदर दिसतं हे. वाटी लावली की बघा मंगळसूत्रांचा लुक बदलतो. 5 लाईन मंगळसूत्र आहे, सॉरी 36 इंच फुल लेंथ मंगळसूत्र येणार आहे.
किती सुंदर दिसेल बघा साड्यांवर, अतिशय छान दिसणार. दोन काळ्या मण्यांची लाईन, मग एक गोल्डन मण्यांची लाईन, असं हे ऑल्टरनेटिव्ह कॉम्बिनेशन आहे. प्राइस असणार आहे 500 रुपये फ्री शिपिंग, 500 free shipping. मंगळसूत्रांचं collection तुम्हाला दिसतं इथे बरंच ठेवलंय मी, पण सगळंच एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाहीये, मग व्हिडिओ खूप लेंदी होऊन जाईल. सो या व्हिडिओमध्ये आपण हेच एवढेच मंगळसूत्र पाहिलेत. ह्याचा पुढचा पार्ट मी लवकरच अपलोड करेन. कृपया जे नवीन आहेत चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ अशा लोकांसोबत शेअर करा ज्यांना हे असे मंगळसूत्र घेण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे, ज्यांच्या घरी लग्न कार्य आहे त्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना या व्हिडिओची खरंच खूप मदत होईल. Thank you so much.